हॅलो, गुड मॉर्निंग सर्वांना. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज मी थोडं सामान आणायला गेलेली, मग ते तुम्हाला शॉपचं ते तुम्हाला मी थोडंसं आज दाखवणार आहे. तर चला, जास्त वेळ नाही घालवत, व्हिडिओ जास्त मोठा नाही करायचा आहे, थोडक्यातच दाखवायचं आहे की मी काय आणलेलं आहे ते. तर चला, मी तुम्हाला दाखवते की मी काय काय आणलेलं आहे. दुसरं काय आहे ते गळ्यातले आणलेले आहेत. हे बघा, 1, 2, 3 हा बॉक्स आहे. ह्याच्यामध्ये बघा मंगळसूत्र वगैरे आणलेले आहेत, ते मी तुम्हाला दाखवते काय आणलेलं आहे ते. आहे हे आपले सिल्वर मंगळसूत्र असतात मोठेवाले, ते आहेत. इथे थोडं कानातले आणलेले आहेत, ब्लॅकवाले संपलेले. मुली बोलत होत्या काकी ब्लॅकवाले आणा कानातले. हे इथे जे आहे ते गळ्यातल्या चैनी आहेत सिल्वरमध्ये. हे बघा, सिल्वर चैनी. हा काटा आहे, आंबाड्याचा काटा असतो तो आहे. कानातले आलेले आहेत नवीन डिझाईनवाले, हे बघा फॅन्सीवाले. हे बघा, ह्याच्यात सर्व कानातले आहेत, बघू शकता तुम्ही. हे बघा,
20 रुपये किलो टोमॅटो, मस्त भाज्या होत्या सगळ्या. 15-15, 10-10, 10 रुपये मुळा.
हे बघा, थोडं दिसत नाहीये, लाईट लावले पण कसं त्या बाहेरच्या उजेडामुळे दिसत नाहीये. आता दिसेल तुम्हाला. हे बघा, स्काय ब्लू आहे, रेड आहे, गोल्डन, येलो आणि हा वरचा जो आहे तो शेवटचा पिंकवाला आहे. हे बघा, कसे वाटले तुम्हाला हे गळ्यातले? किती सुंदर. एक उघडून दाखवते तुम्हाला. हा बघा येलो कलरचा कानातले आहेत, बिंदी आहे आणि गळ्यातला आहे. कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे हेअर एक्सेसरीमध्ये हे तर आपलं हे आहे, डब्बी टिकली असते ते आहे. डब्बी टिकल्या संपलेल्या त्या आणलेल्या आहेत इथे. इयरबड्स, आता 26 जानेवारी येत आहे, त्यासाठी हे बघा मुलींना आपले तिरंग्याचा बेल्ट असतो ना डोक्याला लावायचा स्कूलसाठी, तो आणलेला आहे. कॉटनचा आहे हा. हे बघा, आहे केसांना लावायचं, हे नवीन निघाले आहेत ना अशा कलरवाले. एक हा वाला आणलेला आहे आणि दुसरा हा एकदम कलरफुलवाला आणलेला आहे. हे दोन आणले. माझ्या क्लायंट फॅशन निघालेली आहे ते वाला आणलेला आहे मी. इमिटेशनमध्ये काय आणलेलं आहे ते तुम्हाला मी दाखवते. हे बघा, हे नेल्स आहेत, आर्टिफिशियल नेल्स असतात ना. हे बघा किती सुंदर डिझाईन्स आहेत बघा नेल्सची. हे लोटसचं फेशियल किट आहे. हे बघा, हे आणायला सांगितलेलं मला एका लेडीजने, तिला पाहिजे होतं म्हणून त्यासाठी तिच्यासाठी आणलेलं आहे. हे आपल्या नुपूरची मेहंदी, व्हाईट टोन पावडर, स्ट्रिक्सचा हेअर कलर, इथे रोज वॉटर आहे, काजळ पेन्सिल आहे, लिओनचं सिरम मला आणायला सांगितलेलं ते आणलंय. हे बघा, दोन मेकअप बॉक्स आणलेले आहे. आणि हे फेशियलचा पट्टा आणायला सांगितलेला तिने, जिने मला लोटसचं हेअर फेशियल किट काय नाही नाही ते नाही.
संक्रांतीला घालतात त्या बांगड्या.
फेशियलसाठी जो बेड लावतो ना आपण ब्लीच फेशियलसाठी, तो आणलेला आहे इथे. स्पिन्स बीबी क्रीम. हे बघा, इथे मी ठेवलं आहे ह्याच्यावरती, कारण एका हाताने काढून तुम्हाला दाखवता येत नाही म्हणून मी इकडे लावून ठेवले. हे बघा, तर आता मी ते आणलेलं सामान लावते शॉपमध्ये. मध्ये मध्ये कस्टमर येत आहेत, त्यांना पण बघते, त्यांना काय पाहिजे ते विचारते. तर तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण बघा.